जळगाव ST आगारात 5 नवीन लालपरी बसेस दाखल झाल्या असून आज दिनांक 10 एप्रिल रोजी दुपारी 5 वाजता पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुरेश भोळे व ST विभागाचे आगार प्रमुख भगवान जगनोर यांच्या हस्ते नवीन लालपरी ST बसेसचे लोकार्पण करण्यात आले. येणाऱ्या काळात सर्वच ST आगारात 10 नवीन ST buses दिल्या जाणार असून ST बसबरोबर बसस्थानकाची देखील दुरुस्ती केली जाणार असल्याची माहिती मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. नवीन बस व नवीन बस स्थानक यामुळे प्रवाशांचा प्रवास सुकर करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असून लवकरच बस स्थानकाच्या कामाला देखील सुरुवात केली जाणार असल्याचे प्रतिपादन मंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे.
आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या नवीन 5 बसेसचं या ठिकाणी लोकार्पण झालं असं प्रथमतः या ठिकाणी जाहीर करतो. आणि माझ्या पूर्वी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ST महामंडळ बदलत आहे अशा पद्धतीचं चित्र करण्याचा प्रयत्न या सरकारतर्फे चालवलेला आहे. प्रत्येक डेपोला 10 बस देण्याचं सरकारने आश्वासन आता सध्या दिलेलं आहे. त्यामुळे आपल्या ज्या बसेस लांब पल्ल्याच्या आहेत त्याच्याकरता एक चांगली सोय या ठिकाणी होणार आहे. फक्त प्रवाशांनाच आमची अशी विनंती असते की विद्यार्थी आणि जे फुकटवाले बसणारे आहेत त्यांनीच फक्त बसावं अशी आमची अपेक्षा नाही आहे. अर्निंग वाढवण्यासाठी जे रेग्युलर प्रवासी आहे त्यांनी सुद्धा बसला मदत केली पाहिजे अशी अपेक्षा नेहमी ST खात्याची असते. कारण की सवलती ह्या दिल्याच पाहिजे, पण सवलतीबरोबर ज्याला सवलत नाही आहे त्यांनी प्रायव्हेट प्रवास न करता ST मध्ये जर प्रवास केला तर सुरक्षित प्रवास आहे. आपल्याला कल्पना आहे की ST मध्ये जर काही घातपात झाला तर 10 लाख रुपये शासनातर्फे दिले जातात. म्हणजे एवढी काळजी ST प्रवाशाची घेत असते. आज आपल्याला माहिती आहे की आपलं हे बस आगार सुद्धा BOT तर्फे आता इथं त्याचं डिझाईन तयार झालेलं आहे. एक नवीन आगार जळगाव जिल्ह्यामध्ये उभं राहणार आहे. आणि मला तरी असं वाटतं की एअरपोर्टच्या पद्धतीच्या ज्या सवलती असतात तशा पद्धतीचं हे आगार पुढच्या काळामध्ये जळगाव शहरामध्ये होणार आहे. मागच्या काळामध्ये मी असेल आणि मामांनी सुद्धा त्या प्रस्तावाला मान्यता दिली होती. त्यामुळे आता त्या आगाराची डिझाईन आदरणीय DC साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याला मंजुरी प्राप्त झालेली आहे. आणि मी आपल्याला खात्री देतो येणाऱ्या जूनच्या अधिवेशनामध्ये आपल्या या आगाराला आपण मंजुरी देण्याकरता 100% प्रयत्न करू अशी खात्री आपल्याला या ठिकाणी देतो. या राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री हे नेहमी सरकारच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि खरं म्हणायला गेलं तर STच्या ड्रायव्हर आणि कंडक्टरांचे आभार मानले पाहिजे, कारण की आपल्या गाड्या इतक्या कठीण आहे की खेड्यावर जाणं फार मुश्किल त्यांना होऊन जाते. त्यामुळे नव्या गाड्या येणं ही काळाची गरज होऊन बसलेली आहे. आणि मला खात्री आहे पुढच्या काळामध्ये सुद्धा ST अशाच पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करेल. लहान बच्चू असतील, म्हातारे माणसं असतील, जिथे कुठे गाडी जात नाही तिथे आमची ST जाते.
प्रायव्हेट गाड्या ह्या फक्त मेन रोडवर धावतात, पण आमच्या गाड्या ह्या इंटेरियरला सुद्धा जातात. त्यामुळे जिथे कोणीच पोचत नाही तिथे शासनाची ST पोचते. त्यामुळे आपल्या सगळ्या कर्मचारी बांधवांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. DC साहेबांचे आभार मानतो. योगायोगाने कालच त्यांची माझी भेट झाली आणि आजच ना सकाळी सकाळी त्यांनी निमंत्रण दिलं, संध्याकाळी खाली का म्हणतं खाली करत आलो, ST चालू करतो. सांगायचं होतं की लांब पल्ल्याच्या गाड्या ह्या चांगल्या असल्या पाहिजे आणि त्या चांगल्या 5 बसेस आपल्याकडे दाखल झालेल्या आहेत. त्यामुळे एक चांगल्या बसेसची एक भर लांब पल्ल्याकरता ही पडलेली आहे. मी पुनश्च आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो की आज या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला निमंत्रित केलं आणि आमच्या हाताने हा कार्यक्रम घेतला, त्याबद्दल STचे DC साहेब आणि त्यांचे सगळे कर्मचारी अधिकारी यांचा सुद्धा आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.